कोरडे हवामान, निरभ्र आकाश आणि उत्तरेकडील थंड हवा महाराष्ट्राकडे आल्याने राज्याच्या किमान तापमानात घट होतीये. राज्यात अनेक ठिकाणी पारा 14 अंशाच्या खाली घसरल्याने गारठा वाढलाय. आज 9 नोव्हेंबर रोजी राज्यात मुख्यतः कोरड्या हवामानासह किमान तापमानातील घसरण कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यात दुपारच्या वेळी उन्हाचा चटका चांगलाच जाणवत असला तरी सावली असलेल्या ठिकाणी गारठा अनुभवायला मिळतोय. कमाल तापमानात हळूहळू घट होतीये. शनिवारी म्हणजेच काल 8 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे 33.9 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. धुळे येथील कृषी महाविद्यालय येथे राज्याचे हंगामातील निच्चांकी 10.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर जळगाव, जेऊर, निफाड, नाशिक, महाबळेश्वर, वाशिम आणि अमरावती येथे किमान तापमानाचा पारा 14 अंशाच्या खाली घसरल्याने गारठा वाढलाय. कोरडं हवामान, स्वच्छ आकाश असल्याने पहाटेच्या वेळी किमान तापमानात वेगाने घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात गारठा वाढत असून पहाटे धुक्यासह दव पडल्याचं चित्र कायम आहे. राज्याच्या किमान तापमानात 2 ते 3 अंशाची घट होण्याचा अंदाज आहे. आज 9 नोव्हेंबर रोजी राज्याच्या कमाल व किमान तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.